नमस्कार. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, नेट सेटच्या या इतर कोणत्याही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो,
विसरून गेलो.
परीक्षा ही फार महत्त्वाची आहे. परीक्षा ही तुमचं जीवन ठरवते, परीक्षा ही तुमचं अस्तित्व ठरवते. म्हणून परीक्षा ही फार महत्त्वाची असते, कारण या परीक्षेतून तुमचं ध्येय साध्य होते, तुमचं स्वप्न साकार होते, तुम्हाला हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. म्हणून परीक्षा ही फार महत्त्वाची असते. एक्झामिनेशन ही फार महत्त्वाची असते.
परीक्षा.
म्हणून ही परीक्षा चांगल्या रीतीने उत्तीर्ण होण्यासाठी, या परीक्षेत यश मिळण्यासाठी, या परीक्षेतून तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय साकार होण्यासाठी तुम्हाला अहोरात्र संघर्ष करावा लागेल, अहोरात्र अभ्यास करावा लागेल, झटावे लागेल, राबावे लागेल, मेहनत मेहनत अपार मेहनत करावी लागेल. तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करायचे, तुम्हाला तुमचं स्वप्न साध्य करायचे, तुम्हाला पुढे जायचे, तुम्हाला यश मिळवायचं आहे, तुम्हाला मायबापाचं नाव गाजवायचं आहे, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुम्हाला काहीतरी बनायचं आहे, तुम्हाला काहीतरी व्हायचं आहे. म्हणून यासाठी तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा, झटा, राबा, संघर्ष करा, अहोरात्र अभ्यास करा, वाचन करा, वाचनाकडे जास्त लक्ष द्या, मनन चिंतन करा,
काय करणार?
परीक्षण करा, निरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा. कारण या आत्मपरीक्षेमधूनच, या निरीक्षणामधूनच, या परीक्षणामधूनच तुम्हाला हवे ते मिळते, तुम्ही हवे ते प्राप्त करू शकता. म्हणून संघर्ष करा, अहोरात्र अभ्यास करा. मोबाईल, TV या इतर वाईट गोष्टीच्या नादी लागू नका. मोबाईलमुळे तुमचा अभ्यास होणार नाही, वाईट संगतीमुळे तुमचा अभ्यास होणार नाही, वाईट मार्गामुळे तुमचा अभ्यास होणार नाही, वाईट सवयीमुळे तुमचा अभ्यास होणार नाही, टाइमपास केल्यामुळे तुमचा अभ्यास होणार नाही. म्हणून मोबाईलला दूर ठेवा, TV दूर ठेवा, मित्र दूर ठेवा.
चांगल्या मनाने, आवडीने, गोडीने, मनातून तुम्ही अभ्यास करा. समोर तुमचं ध्येय ठेवा, समोर तुमचं स्वप्न ठेवा, तुम्हाला काय बनायचंय, काय व्हायचंय, असं ध्येय तुमचं समोर ठेवा. त्यातून यश मिळवा, प्रगल्भ यश मिळवा. तुम्हाला चांगले यश मिळवायचं असेल, प्रगल्भ यश मिळवायचं असेल तर तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे, प्रखर विश्वास पाहिजे, कष्ट मेहनत करावी लागेल, आवड गोडी पाहिजे, जिद्द चिकाटी पाहिजे, स्वाभिमानी स्वावलंबपणा पाहिजे, संयम सहनशीलता पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, ध्येय पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, कर्तव्य जबाबदारीचे पालन पाहिजे. तरच तुमचं ध्येय तुम्ही साकार करू शकता, तुमचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता. मग त्यातूनच तुम्ही एक चांगला अधिकारी या काहीतरी मोठं बनू शकता, काहीतरी मोठं होऊ शकता आणि तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमच्या आईवडिलाचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. परंतु काही काही विद्यार्थी मोबाईलच्या नादी लागतात, टाइमपास करतात, शिक्षणाला खेळणं समजतात, परीक्षेचं महत्त्व जाणत नाहीत, मनावर घेत नाहीत, सिरियस होत नाहीत, वाईट संगतीने बिघडून जातात आणि त्यातच त्यांचा सगळा वेळ जातो. मग परीक्षेची वेळ येते, त्यांचा अभ्यास काय झालेला नसतो आणि मग ते चांगल्या रीतीने परीक्षा उत्तीर्ण होत नाहीत, त्यांना चांगली टक्केवारी पडत नाही. मग ते नेटचे विद्यार्थी असो, नेटसेटचे विद्यार्थी असो या कोणतेही परीक्षा देणारे विद्यार्थी असो, त्याच्यात त्यांना यश मिळत नाही, अपयश मिळतं आणि मग त्यांना वाटतं मी कसं काय नापास झालो, मला टक्केवारी कसं काय पडली नाही, मला मार्क कसं काय पडले नाही. आणि आईवडिलांना सुद्धा वाटतं की मी यांना एवढा पैसा लावला, एवढा पैसा पुरविला, एवढं सहकार्य केलं, तरी हा माझा मुलगा चांगल्या रीतीने पास झाला नाही, यानं काही मिळवलं नाही, सगळं नाश केलं. आणि याचा परिणाम कसा होतो म्हणजे सर्वत्र तुमची बदनामी होते, अपमान होतो आणि याचा परिणाम तुमच्या मेंदूवर होतो, तुमच्या डोक्यावर होतो, तुमच्या मनावर होतो. आणि काय काय विद्यार्थी स्वतःला संपवून टाकतात, आत्महत्या करतात.
परंतु स्वतःला संपून फायदा काय? स्वतः जीवन संपून फायदा काय? चूक कोणाची? तुमचीच. तुम्हीच अभ्यास केला नाही, तुम्हीच टाइमपास केला, तुम्हीच वेळ वाया घातला, तुम्हीच वाईट संगत धरली, तुम्हीच मोबाईलच्या नादी लागली. म्हणून सावध व्हा, सावधान व्हा, जागृत व्हा, संघर्ष करा, लढा द्या, मेहनत करा, काबाड कष्ट करा, श्रम करा, परिश्रम करा, अभ्यास करा. मनाने, आवडीने, गोडीने, जिद्दीने, चिकाटीने तुम्ही अभ्यास करा. एक ध्यास ठेवा, एक ध्येय ठेवा आणि चांगल्या रीतीने अभ्यास करा, तरच तुम्हाला यश मिळेल, नक्की मिळेल. नशिबावर विश्वास ठेवू नका, आपल्या कर्तव्यावर, जबाबदारीवर, मेहनतीवर विश्वास ठेवा. मेहनत करसाल, सर्व काही मिळवसाल. स्वतःवर आत्मविश्वास ठेवसाल, सर्व काही मिळवसाल. प्रयत्नावर प्रयत्न करसाल, सर्व काही मिळवसाल. झटसाल, राबसाल, संघर्ष करसाल, सर्व काही मिळवसाल. येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने, धैर्याने सामना करसाल, सर्व काही मिळवसाल. हारमध्ये जीत असते, अपयशामध्येच यश असते, दुःखातच सुख असते. म्हणून जोपर्यंत तुम्ही संघर्ष करणार नाही, जोपर्यंत तुम्ही चांगला अभ्यास करणार नाही, मन लावून अभ्यास करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. म्हणून नेट सेटच्या या इतर कोणत्याही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या, ध्यानात घ्या, मनात बसवा, फिक्स करा. अभ्यास करावाच लागेल, संघर्ष करावाच लागेल, तरच तुम्हाला यश मिळेल. म्हणून हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हाच चान्स आहे तुम्हाला तुमचं कर्तव्य, तुमची जबाबदारी पार पाडण्याची आणि तुमची कुवत, तुमची क्षमता, तुमची लायकी दाखवण्याचा हाच चान्स आहे, हीच वेळ आहे. तुम्हाला जगासमोर आपण किती कर्तबगार आहोत, आपण किती मेहनती आहोत, आपण किती अभ्यासू आहोत, आपण काय करू शकत नाही हे तुम्हाला दाखवण्याची हीच वेळ आहे, जगाला दाखवण्याची आणि मायबापाचं नाव गाजवण्याची हीच वेळ आहे. तुम्ही जर चांगल्या रीतीने अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला, संघर्ष केला, झटले, राबले, प्रयत्नावर प्रयत्न केले, मोबाईल, TV बाजूला ठेवली, मित्र बाजूला ठेवले, आपल्या चांगल्या मार्गाने चालले, स्वप्न ध्येय पूर्ण करण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला, मेहनत केली, मन लावून अभ्यास केला, आवडीने गोडीने अभ्यास केला, जिद्द चिकाटीने अभ्यास केला, तर तुम्ही नक्की यश मिळवसाल, यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचाल आणि तुमचं स्वप्न, तुमच्या आईवडिलाचं स्वप्न साकार होईल आणि तुम्ही जिंकसाल.
आणि मग नंतर तुमचं सर्वत्र नाव होईल, सर्वत्र नाव गाजेल, सर्वजण म्हणतील, पाहुण्या रावण्यात सर्वत्र तुमचं नाव होईल, सर्वत्र तुमचा डंका वाजेल. हा विद्यार्थी किती गुणवान आहे, किती चांगला आहे, किती अभ्यासू आहे, किती मेहनती आहे, सर्वजण तुमचं नाव घेतील. म्हणून विद्यार्थ्यांनो, वेळ वाया न घालवता, खचित न होता, हिंमत न हारता, टाइमपास न करता, वाईट संगत न धरता अभ्यास करा, अहोरात्र अभ्यास करा, संघर्ष करा, झटा, राबा आणि यश मिळवा. यश हे नशिबात नसते, तर यश हे कर्तव्यात असते, मेहनतीत असते, काबाड कष्टात असते. म्हणून मेहनत करा, कष्ट करा, संघर्ष करा आणि आपलं ध्येय संपादन करा, आपलं ध्येय पूर्ण करा, आपलं स्वप्न पूर्ण करा आणि आईवडिलांना आनंदी करा, सर्व जगाला आनंदी करा, सर्व जगाला चकित करा, सर्वांना चकित करा. जे तुम्हाला म्हणतील की याच्यानं काहीच होणार नाही, हे काहीच करू शकत नाही, याच्यानं काय होते, याच्यानं काहीच करू शकत नाही, हे काही करू शकतच नाही, हे काही होऊ शकत नाही, हे काही बनू शकत नाही, अशाची तोंडे तुम्ही बंद करा. तुमच्या अभ्यासाने, तुमच्या मेहनतीने, तुमच्या कर्तव्याने, तुमच्या जबाबदारीने, तुमच्या ध्येयध्यासाने यांची तोंड तुम्ही बंद करा. आणि जेव्हा तुम्ही यशस्वी होसाल, चांगल्या मार्गावर जासाल, तुम्ही जेव्हा जीत हासिल करसाल, जिंकसाल, तेव्हा हेच लोक तुम्हाला तुमचं अभिनंदन करतील, तुमचा सन्मान करतील, मान ठेवतील, तुमच्याकडे धावत येतील, तुमचं कौतुक करतील, तुमची प्रशंसा करतील. म्हणून लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीकडे लक्ष न देता, वेळ न वाया घालवता, भयभीत न होता, हिंमत न हारता, न खचून जाता, मोबाईल टीव्हीच्या नादी न लागता, वाईट संगत न धरता, लक्ष विचलित न होऊ देता, आवडीने, गोडीने, जिद्दीने, चिकाटीने, ध्येयध्यासाने, दूरदृष्टीने, मेहनतीने अभ्यास करा आणि तुमचं लक्ष पूर्ण करा, तुमचं स्वप्न ध्येय पूर्ण करा. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे आणि यामुळे जीवन सुखी होते, सुंदर होते. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.